Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. अजितदादांच्या आणखीन एका मंत्र्याच्या मंत्र्याला क्लीन चिट मिळालेली आहे. आधी आरोप, त्यानंतर चौकशी आणि त्यानंतर सत्तेत सहभागी झाल्यानंतर मंत्र्याला क्लीन चिट मिळालेली आहे आणि या मंत्र्याचं नाव आहे हसन मुश्रीफ. कोल्हापुरातलं मातब्बर नेते म्हणून हसन मुश्रीफ यांच्याकडे पाहिलं जातं. हसन मुश्रीफ यांच्या विरोधामध्ये आरोप केले होते ते kirit somaiyya यांनी. या सगळ्यामध्ये कोल्हापुरात जाऊन सुद्धा kirit somaiyya यांनी आरोप केले होते आणि तिथं कशा पद्धतीनं भ्रष्टाचार केलेला आहे, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे असे आरोप kirit somaiyya यांनी केले होते. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यानंतर चौकशी लागली होती आणि आता सी क्लोजर रिपोर्ट जो आहे तो फाईल करण्यात आलेला आहे अशी माहिती काल बॉम्बे हायकोर्टाला देण्यात आलेली आहे. संताजी घोरपडे साखर कारखान्याच्या मध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप होता आणि त्याच्यावरनं हसन मुश्रीफ यांच्यावर आरोप करण्यात आला होता. सुमारे चाळीस कोटी रुपयांची अफरातफर झाल्याचा आरोप करण्यात आला होता. अर्थात या प्रकरणामध्ये ईडीनं जो गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करण्यासाठी दोन हजार तेवीस मध्येच हसन मुश्रीफ यांनी कोर्टात धाव घेतली होती, पण मात्र आत्ता त्यांना दोन वर्षानंतर अशा पद्धतीनं सी समरी रिपोर्ट म्हणजे क्लोजर रिपोर्ट जो आहे तो या प्रकरणातला दाखल करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या क्लोजर रिपोर्टच्या अनुषंगानं पुढे चौकशी करायची की आणखी नेमकं काय कारवाई केली गेली पाहिजे या संदर्भातला निर्णय हा मॅजिस्ट्रेट कोर्टाकडनं घेतला जाणार आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की सरकारमध्ये सहभागी झालेल्या आणखीन एका नेत्याला क्लीन चिट मिळालेली आहे. वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांना अशा पद्धतीनं क्लीन चिट मिळालेली आहे. आधी आरोप, चौकशी आणि मग क्लीन चिट. पण अजितदादांच्या पक्षातला आणखीन एक नेता, मंत्री जो आहे त्याला अशा पद्धतीनं क्लीन चिट मिळालेली आहे. याच्या आधी स्वतः ajit pawar जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना अशी क्लीन चिट मिळाली होती. प्रफुल्ल पटेल जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले महत्त्वाचे मोठे राष्ट्रीय नेते आहेत त्यांना सुद्धा अशा पद्धतीनं क्लीन चिट मिळाली होती. या सगळ्या गोष्टी आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत, पण सध्या आपण कोल्हापुरात जाऊयात. दीपक सूर्यवंशी आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, हसन मुश्रीफ यांना क्लीन चिट मिळालेली आहे. संताजी घोरपडे कारखान्यामध्ये गैरव्यवहाराप्रकरणी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर आरोप झाले होते. शेअर्स देतो असं सांगून शेतकऱ्यांची फसवणूक हसन मुश्रीफांकडून झाली होती असे आरोप करण्यात आलेले आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि सी समरी रिपोर्ट केव्हा फाईल करण्यात आलेला आहे, काल हायकोर्टामध्ये याच्याबद्दलची माहिती दिली.
हसन मुश्रीफ यांना क्लीन चिट मिळाल्याचं नुकतंच आज त्यांनी देखील सकाळी माध्यमांना देखील सांगण्यात आलेलं होतं. त्यांनी स्वतः देखील त्याबाबत बाबत आज शाहू जयंती आहे त्या निमित्त त्यांनी देखील अभिवादन केलं आणि त्यानंतर मात्र क्लीन चिट बद्दल त्यांनी सूतोवाच केलं. खरं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक शुगर फॅक्टरीज आहेत आणि अशा शुगर फॅक्टरी प्रत्येक नेत्यांच्याकडे आहेत. त्यातीलच संताजी सरसेनापती संताजी घोरपडे हा शुगर फॅक्टरीच्या मध्ये मात्र शंभर कोटीहून अधिक घोटाळा झाल्याचा आपल्याला आरोप करण्यात येत होता. साधारण दोन हजार एकवीस साली आयकर विभागाने यामध्ये दोन वेळा छापा टाकलेला होता. त्यांच्या कारखान्यावर असेल किंवा त्यांच्या निवासस्थानी असेल, त्यावेळी मात्र त्या कारखान्यावरती त्यांनी तपासणी केली आणि तो एक अहवाल तेव्हा इन्कम टॅक्स आयकर विभागाकडून तो देण्यात आलेला होता. अनेक शेतकरी असेल किंवा वेगवेगळ्या कंपनी असेल, या कंपनीच्या मार्फत जे पैसे आहेत ते कारखान्यामध्ये इथं गुंतवण्यात आलेल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर मात्र दोन हजार एकवीस नंतर हे प्रकरण थोडंफार थांबलेलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे hasan mushrif यांच्यावरती रेड केली आयकर विभागाने, हे प्रकरण जरी थांबलं त्यानंतर मात्र दोन वर्षानंतर मात्र दोन हजार तेवीस साली ईडी भाजपचे नेते kirit somaiyya यांनी हे पुन्हा एकदा प्रकरण उघड केलं आणि स्वतः kirit somaiyya देखील कोल्हापूरमध्ये आलेले होते, त्यांनी देखील आरोप करण्यात आले होते. तत्पूर्वी त्याच्या आधी म्हणजे आरोप करण्यात आले होते, त्यानंतर मात्र ईडीचे जे पथक आहे ते देखील कोल्हापूर इथल्या hasan mushrif यांच्या निवासस्थानी आलेलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी ईडीने तेव्हा देखील संताजी घोरपडे कारखाना असेल किंवा त्या hasan mushrif यांच्या निवासस्थानी देखील त्यांनी छापा टाकून त्या ठिकाणचे म्हणजे पेपर्स असतील किंवा काय हे असतील त्यांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचा hasan mushrif हे तिथं मिळून आले नाही. त्यानंतर hasan mushrif थोड्या दिवसानंतर ईडीच्या कार्यालयामध्ये जाऊन स्वतः त्यांनी हजर होऊन या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्या जे आरोप करण्यात आले होते याच्यामध्ये जे काय पेपर्स होते ते त्यांनी त्यांच्या या ठिकाणी दाखवले आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मात्र आता क्लीन चिट मिळालेले आहे hasan mushrif यांना आता म्हणजे समजतात.
हम्म बरोबर आहे. आता या सगळ्यामुळे हसन मुश्रीफांना किती मोठा दिलासा मिळालेला आहे आणि हसन मुश्रीफांचं तिथलं कोल्हापुरातल्या सहकारातलं जे राजकारण आहे त्याला किती मोठा दिलासा आहे?
खरं पाहिलं तर कारखाना म्हणलं तर सरकारच्याकडून अनेक निधी म्हणजे त्यांना फंड्स मिळाला जातो. अशातच या जो संताजी शुगर कारखाना आहे त्यामध्ये वेगवेगळ्या बोगस कंपन्या दाखवून त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेला होता की यामध्ये वेगवेगळ्या बाहेरच्या कंपन्या आहेत आणि त्या संताजी घोरपडेमध्ये वे दाखवून जो शंभर कोटीहून अधिक घोटाळा केला आहे त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे असा देखील आरोप तेव्हा करण्यात आला. ह्या संपूर्ण प्रकरणानंतर मात्र इन्कम टॅक्स असेल त्यांनी रेड केली, त्यानंतर ईडीने रेड केली. अशातच ईडीच्या रेडच्या ससेमाऱ्याखाली hasan mushrif यांना मात्र तेव्हा दिलासा मिळत नव्हता, कारण दिलासा मिळतोय की काय हे मानत होते. मात्र तेव्हा hasan mushrif हे जरी आमदार म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित राहिले नसते, म्हणजे त्यांच्या निवासस्थानी तेव्हा त्यांची भेट नाही झाली, मात्र ईडीच्या कार्यालयामध्ये त्यांनी नंतर पेपर्स वगैरे तिथे जमा करून किंवा वकिलांच्या मार्फत जे काही पेपर वगैरे सादर केले आणि अशातच हसन मुश्रीफ यांनी मात्र त्यांना जो सी रिपोर्ट क्लिअर क्लिअरन्स मिळाला याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. आज त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये जो दिलासा मिळाला त्याच्या पूर्वी जे मी स्वतः काम केलं देवाचे देखील त्यांनी आभार मानले, आतापर्यंत लोकांची सेवा केली, अशा सर्व सेवा केल्यामुळेच मला कुठेतरी देव माझ्या पाठीशी आहे अशा देखील त्यांनी आज बोलून टाकलेल्या भावना, त्यामुळे कुठेतरी हसन मुश्रीफ यांच्या मागे जे ईडीचं जे प्रकरण होतं किंवा यामध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये संताजी घोरपडेमध्ये जे त्यांच्या आरोप करण्यात आले होते, kirit somaiyya यांनी देखील तेव्हा येऊन इथं जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूरच्या दिशेने त्यांचं एक कूच केलेलं होतं, अशा संपूर्ण प्रकरणामध्ये मात्र हसन मुश्रीफ यांना मात्र सत्तेस्थानी आता असल्या असल्यामुळेच कुठेतरी दिलासा मिळतोय की काय अशी स्थिती आता पाहायला मिळते. असं
हसन मुश्रीफ यांच्यावर या आरोपानंतर म्हणजे एक प्रकारे असं म्हणूयात ते म्हणजे कोल्हापुरामधल्या त्यांच्या राजकारणाच्या अनुषंगानं एक आव्हान त्यांच्यासाठी निर्माण झालं होतं असं म्हटलं जात आहे. यापुढे म्हणजे जसे आरोप झाले होते त्याच्या दरम्यानच म्हणजे निर्दोष हा आरोप किंवा हा गुन्हा जो आहे तो रद्द करण्यासाठी त्यांनी कोर्टात धाव घेतली होती. पण हसन मुश्रीफांना या आरोपांमुळे फारसे निर्णय घेता येत नव्हते किंवा मग त्यांची एक प्रकारे कोंडी झाली होती तिथल्या कोल्हापुरातल्या राजकारणात असं म्हटलं जात होतं. आता त्यांना हा मिळालेला दिलासा किती मोठा आणि महत्त्वाचा आहे, तसंच जे त्यांच्यावर आरोप करणारे त्यांचे विरोधक आहेत त्यांच्या दृष्टीनं म्हणजे हा चेकमेट करणारा किती मोठा मुद्दा असू शकतो कोल्हापुरातल्या राजकारणात?
खरं पाहिलं तर या कागलच्या राजकारणामध्ये म्हणजे मुश्रीफांच्या त्या कागलच्या राजकारणामध्ये प्रामुख्याने जो माहिती जी होती ती माहिती उघडपणे सुरुवातीच्या काळामध्ये कुणी दिलेली नव्हती. ती किरीट सोमय्यांच्यापर्यंत कशी पोहोचली किंवा इन्कम टॅक्स पर्यंत कशी पोहोचली हे गुलदस्त्यात होतं. कारण पूर्वी त्या काळामध्ये समरजित घाटगे यांनी ही माहिती पुरवल्याचा आरोप हा मात्र हसन मुश्रीफ यांनी केलेला होता. आणि त्यानंतर जेव्हा ईडीचं प्रकरण झालं आणि ईडी जेव्हा घरापर्यंत पोहोचली त्यानंतर मात्र समरजित घाटगे यांनी उघडपणे सांगितले की तो जे काही पेपर्स होते ते सगळे माझ्याकडे डॉक्युमेंट्स होते. त्यामुळे कुठेतरी कागलच्या राजकारणामध्ये हसन मुश्रीफ यांना कुठेतरी पाठीमागे खेचण्याचा जो प्रकार होता तो कागलच्या राजकारणापुरताच मर्यादित राहिला. आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे नेते हे हसन मुश्रीफ आहेत त्यांचं इथे या ठिकाणचं जे वर्चस्व होतं हे कुठेतरी कमी होईल अशा रीतीने हा प्रयत्न झालेला होता मोठ्या प्रमाणामध्ये, पण त्यातून हे मोठा त्यांना दिलासा मिळतोय.
कारखान्याच्या अनुषंगाने सर्वच नेत्यांच्याकडे कारखाने आहेत, सर्वच नेत्यांच्या काही ना काहीतरी त्यांना निधी किंवा सरकारकडून वेगवेगळे अनुदान मिळत असतात. अशातच यांच्यावरती आरोप होऊन हसन मुश्रीफ यांना मात्र कुठेतरी घेरण्याचा प्रकार मात्र समरजित घाटगे यांच्याकडून तेव्हा देखील करण्यात येत होता. आता देखील आता समरजित घाटगे यांचं नेमकं या प्रकरणाबद्दल काय स्टेटमेंट येतं ते देखील आता आपण पाहावं लागेल, कारण ईडीच्या प्रकरणामध्ये किंवा या संपूर्ण घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये समरजित राजे घाटगे हे त्यांच्यावर आरोप करत होते आणि आता त्यांचा नंतर आज काल निकाल झाला त्यावरती आता समरजित घाटगे यांची भूमिका काय असणार हे आता पाहावं लागेल.
हम्म हम्म. जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे भाजपकडनं या सगळ्या संदर्भामध्ये आरोप करण्यात आले होते आणि स्थानिक राजकारणामध्ये समरजित घाटगे यांच्याकडनं ही माहिती पुरवल्याचा आरोप होत होता, स्वतः हसन मुश्रीफांनी केला होता. हसन मुश्रीफांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे, त्यांना हा दिलासा मिळाल्यानंतर काय म्हटलेत हसन मुश्रीफ, ऐकूयात.
साहेब, संताजी घोरपडे साखर कारखान्यासंदर्भातली जो गुन्हा दाखल होता त्या संदर्भात तुम्हाला क्लीन चिट आता मिळालेली आहे, क्लोजर रिपोर्ट देखील आता सादर केला, काय सांगाल?
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद, मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजे शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायीत देव राखतो, त्यामुळे माझ्या गायीतसुद्धा परमेश्वर राखत असावा.
एकीकडे आहे तुम्हाला दिलासा मिळाला असला तरी दुसरीकडे ज्यांनी या संदर्भात आरोप केले होते, सातत्यानं आपल्याला लक्ष्य केलं होतं, त्यांना आता या संपूर्ण निकालानंतर काय नेमकं सांगाल?
नाही, मला काय त्याबद्दल बोलायचं नाही.
तर परमेश्वर महान आहे असं म्हणत हसन मुश्रीफ यांनी त्यांना ही जी क्लीन चिट मिळालेली आहे त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे किंवा आनंद व्यक्त केलेला आहे आणि कसे गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत हे सांगण्यावर त्यांनी अधिक भर दिलेला आहे. दीपक, या सगळ्याच्या नंतर आता हसन मुश्रीफ यांच्या दृष्टीनं एक मोठं ओझं कमी झालंय का? हसन मुश्रीफ यांना हा एक मोठा दिलासा म्हणायला हवा का राज्याच्या राजकारणात सुद्धा आणि कोल्हापुराच्या राजकारणात सुद्धा? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसला तिथं आता याचा फायदा होऊ शकतो का? राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीनं किती म्हणजे फायद्याची गोष्ट ठरेल कोल्हापुरामध्ये हसन मुश्रीफ यांना क्लीन चिट मिळणं?
लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा मात्र हसन मुश्रीफ यांच्यावरती आरोप करण्यात आले येत होते की त्यांचा ईडी ईडीच्या फेऱ्यामुळे त्यांना कुठेतरी ते सत्ताधारीमध्ये गेले किंवा त्यांना क्लीन चिट मिळाले. अनेक त्यांच्या जे कारखान्यामध्ये जे घोटाळा झाला, घोटाळा होऊन त्याच्यामध्ये त्यांनी पैसे वेगवेगळ्या बाहेरच्या कंपनीच्या मार्फत त्या पैसे त्यावर गुंतवणूक केली, शेतकऱ्यांची फसवणूक केली, अशा पद्धतीने त्यांच्यावरती आरोप करण्यात येत होते राजकारणाच्या या पटलावरती. मात्र त्यातून देखील कागलच्या जनतेने मात्र त्यांना दिलासा दिला आणि इथून पुढे देखील कागलच्या राजकारणामध्ये त्यांना जरी आता जरी दिलासा दिला असला तरी hasan mushrif यांना अजितदादा गटामध्ये जे सर्वांनाच क्लीन चिट मिळते, राष्ट्रवादीमध्ये आता जे भाजप सत्ताधारीमध्ये जे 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 गेलेले सोबत आहेत अशांना सर्वांनाच क्लीन चिट मिळते, त्यातील हा एक प्रकार आता असल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे हसन मुश्रीफांना जो दिलासा मिळालाय यामध्ये हा मिळेलच अशीच सुरुवातीपासूनच अपेक्षा होती. कारण जेव्हा ते विरोधात होते, म्हणजे विरोधी महाविकास आघाडीमध्ये होते आणि त्यानंतर त्यांचं सत्तेमध्ये आले, अशातच त्यांना देखील दिलासा मिळेल ईडी मधून असं देखील सुरुवातीपासूनच वाटत होतं. त्यामुळेच कुठेतरी अजितदादा गटातले काही हे सर्व नेते आहेत हे सत्तेधारींच्या बरोबर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांना कुठेतरी या संपूर्ण प्रकरणामध्ये दिलासा मिळालाय असं आता म्हणावं लागेल. असं
राहाच, पण आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे जे इतर दोन नेते आहेत, म्हणजे इतरही नेत्यांना अशा पद्धतीनं दिला दिलासा मिळाल्याचं समोर आलेलं आहे. म्हणजे सत्तेत सहभागी झाले फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमधले नाही तर शिवसेनेचे सुद्धा नेते आहेत की ज्यांना सत्तेत सहभागी झाल्यानंतर त्यांच्यावर होणारे आरोप, त्यांच्यावर झालेल्या धाडी या सगळ्यातनं एक प्रकारे आपण असं म्हणूयात की दिलासा मिळालेला आहे. त्यातलं एक नाव, रिसेंट नाव आपण म्हणू शकतो ते म्हणजे की रवींद्र वायकरांचं आहे. मुंबई महानगरपालिकेनं तक्रार केली होती, जोगेश्वरीमधला एक भूखंड आहे, हे या भूखंडावर हॉटेल बांधल्याचा आरोप हा रवींद्र वायकर यांच्यावर होता. महानगरपालिकेची परवानगी न घेता या भूखंडावर रवींद्र वायकरांनी हॉटेल बांधल्याची बांधल्याचा आरोप त्यांच्यावर होता आणि त्यानंतर त्यांची चौकशी सुद्धा झाली होती. रवींद्र वायकरांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर अवघ्या दोनच महिन्यामध्ये त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये एक प्रकारे क्लीन चिट मिळाली होती. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचा जर आपण विचार करायचा झाला तर अजित पवारांवर सुद्धा अशा पद्धतीनं आरोप झाले होते. विशेष म्हणजे एन सी पी मधल्या अनेक नेत्यांवर झालेल्या आरोपांच्या मागे कुठेतरी ईडी, त्याचबरोबर I T किंवा मग सी बी आय यांच्या चौकशीचा ससेमिरा आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा निर्णय या नेत्यांना घ्यावा लागतोय असं राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची फूट झाली होती तेव्हा म्हटलं होतं. आणि त्यातली काय जी नावं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव हे अजित पवारांचं घेतलं जात होतं. आता अजित पवारांना सुद्धा अशाच एका प्रकरणामध्ये दिलासा काही दिवसांपूर्वी मिळ मिळाला होता. अर्थात या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ असतील, इथे शिवसेनेमध्ये प्रताप सरनाईक, रवींद्र वायकर असतील, या सगळ्यांना दिलासा मिळाला होता. आणि आता त्याच यादीमध्ये आणखीन एक नाव जोडलं गेलेलं आहे ते म्हणजे हसन मुश्रीफ यांचं. आणि जसं दीपक यांनी सांगितलं त्याप्रमाणे हसन मुश्रीफ यांना याचा कोल्हापुरातल्या राजकारणामध्ये अधिक फायदा होणार आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणापेक्षा त्यांना कोल्हापुरातल्या त्यांच्या राजकारणामध्ये सेटबॅक बसत होता. त्यांच्या मुलाला राजकारणामध्ये उतरवण्यामध्ये उतरवण्यात येणाऱ्या अडचणींमधला प्रमुख मुद्दा हा देखील एक असल्याचं म्हटलं जात होतं. आता कोल्हापुराच्या राजकारणामध्ये हसन मुश्रीफ यांचं स्थान पुन्हा व्यवस्थित करण्या म्हणजे व्यवस्थित झालेलं झालंय किंवा होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. क्लीन चिट मिळालेली असली तरी सुद्धा या प्रकरणामध्ये पुढे चौकशी किंवा तपास करायचा आहे की नाही. क्लीन चिट म्हणजे जर आपण पाहिलं तर क्लोजर रिपोर्ट जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. पण त्यानंतर या प्रकरणामध्ये पुढे तपास करायचा आहे किंवा कसं काय याच्याबद्दलचा निर्णय हा मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये होणार आहे किंवा मॅजिस्ट्रेट कोर्टाकडनं घेतला जाणार आहे. त्यामुळे सध्या तरी ज्यांनी गुन्हा दाखल केला होता त्यांच्याकडनं आलेली क्लीन चिट म्हणजे एक प्रकारे डोक्यावरची जी ताकदी तलवार आहे ती उतरलेली आहे असं हसन मुश्रीफ यांच्या बाबतीत म्हणू शकतो. आणि तसंच काहीसं ajit pawar यांच्या बाबतीत सुद्धा म्हटलं गेलं होतं. या प्रकरणामध्ये शिखर बँक, महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँक संदर्भामधला घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये आरोप करण्यात आला होता. त्यावेळेस ईओडब्ल्यूनं म्हणजे सरकारमध्ये आले ajit pawar आणि त्यानंतर मग इकॉनॉमिक ऑफेन्स विंगनं क्लोजर रिपोर्ट सादर केला होता. एक प्रकारे अजितदादांच्या डोक्यावरचं मोठं ओझं जे आहे ते उतरलं असं म्हटलं जात होतं. त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल यांच्या संदर्भामध्ये सुद्धा असा आरोप झाला होता आणि प्रफुल्ल पटेलांच्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांच्यावर दोन चौकशा सुरू होत्या. इक्बाल मिर्ची प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामधलं एक प्रकरण होतं आणि त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल हे उड्डाण मंत्री असताना त्यावेळेस इंडियन एअरलाइन्सच्या संदर्भामध्ये जो निर्णय त्यांनी घेतला होता त्या माध्यमातून विकत घेतलेली विमानं असतील किंवा मग राष्ट्रीय प्रशिक्षण संस्था असतील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाल्याचा, भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठेवत त्यांची चौकशी झाली होती. सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर साधारण आठ महिन्यातच प्रफुल्ल पटेलांना दिलासा मिळाला होता. या ज्या चौकशा आहेत त्याच्यामध्ये क्लोजर रिपोर्ट जो आहे तो सादर करण्यात आला होता. म्हणजे असं आपण म्हणू शकतो ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणखीन एका नेत्याला क्लीन चिट मिळालेली आहे, पण सरकारमध्ये सहभागी झालेल्या आणि ज्यांच्यावर आरोप झाले होते, ज्यांची चौकशी सुरू होती, ज्यांच्यावर धाडी पडल्या होत्या अशा अनेकांच्या प्रकरणांमध्ये क्लोजर रिपोर्ट सबमिट झालेला आहे. पण हे फक्त महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडल्याचं पाहायला मिळालं होतं. हेमंत बिस्वा शर्मा असतील किंवा मग सुधेंदू अधिकारी असतील या सगळ्या लोकांना असेच दिलासे मिळाल्याचं सांगण्यात आलं होतं. आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की हसन मुश्रीफांना दिलासा तर मिळालेला आहे, पण भाजपच्या नेत्यांच्या म्हणजे भाजपचे नेते ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने सांगायचं झालं तरी सुद्धा एक प्रकारे सी समरी म्हणजे क्लोजर रिपोर्ट जरी फाईल केला गेला असला तरी सुद्धा जे आरोप आहेत त्या अनुषंगानं चौकशी थांबवलेली आहे किंवा चौकशी थांबलेली आहे असं नाही. आणि म्हणूनच मॅजिस्ट्रेट च्या कोर्टामधनं काय निर्णय होतो याच्याबद्दलचं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात दोन हजार तेवीस मध्येच हसन मुश्रीफ यांनी हा गुन्हा मागे घेण्यासाठीची मागणी केली होती. तिथं मुरगुड पोलीस स्टेशन कोल्हापुरातलं जिथं हा गुन्हा दाखल होता त्यांनी क्लोजर रिपोर्ट सबमिट केलेला आहे असं सांगत काल कोर्टामध्ये सुद्धा याबद्दलची माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग हसन मुश्रीफ यांना दिलासा मिळेल याच्याबद्दलची माहिती समोर आली. पण आता खरोखर हसन मुश्रीफ यांना दिलासा मिळतोय का? या प्रकरणामध्ये दिलासा मिळाला असला तरी सुद्धा चौकशी या प्रकरणामधली थांबते आहे का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान याबद्दलचे महत्त्वाचे जे अपडेट्स आहेत ते आपण लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन राहतच राहणार आहोत. पण या सगळ्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर आता पुन्हा एकदा विरोधकांसाठी आणखीन एक उदाहरण आलेलं आहे, ते म्हणजे की आधी आरोप, त्यानंतर चौकशी आणि त्यानंतर मग क्लोजर रिपोर्टमध्ये क्लोजर रिपोर्ट जे आहे ते क्लोजर रिपोर्टच्या अनुषंगानं पुढे काहीच झालं नाही किंवा आरोप नुसते झाले, चौकशी झाली आणि भीती दाखवून सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर पुढे काहीच झालं नाही हे सांगण्यासाठी आणखीन एक उदाहरण समोर आलेलं आहे. हसन मुश्रीफ यांच्या जे क्लोजर रिपोर्ट किंवा सी समरी रिपोर्ट जो सादर करण्यात आलेला आहे त्यात सुद्धा पुरावा नाही किंवा तथ्य नाही अशामुळेच हा क्लोजर रिपोर्ट सादर करतोय असं म्हटलेलं आहे. जनरली क्लोजर रिपोर्ट म्हणजे असंच असतं, पण पुढे चौकशी होते का याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. दरम्यान याबद्दलचे अपडेट्स आपण घेतच राहणार आहोत. आत्ता मात्र माझी या लाईव्हमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.